केंद्रीय गृहमंत्री amit shahांचा आज महाराष्ट्र दौरा आहे. साई दर्शनानं शाहांच्या दौऱ्याची सुरुवात होणार आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात विविध कार्यक्रमांना ते उपस्थिती लावणार आहेत. लोणी प्रवरानगर इथं पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील आणि डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांच्या पुतळ्याचं अनावरण होईल. सहकारी साखर कारखान्याच्या विस्तारित प्रकल्पाचं लोकार्पण देखील त्यांच्याच हस्ते होणार आहे. तसंच कोपरगाव इथं सीएनजी प्रकल्पाचं उद्घाटन होईल. शाहांसोबत मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित राहतील.
देशातील सर्वात प्रथम साखर कारखाना स्थापन केलेल्या विठ्ठलराव विखे पाटील आणि त्याचबरोबर प-, पद्मभूषण बाळासाहेब विखे पाटील यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण आहे ते केंद्रीय गृहमंत्री amit shah यांच्या हस्ते आहे ते करण्यात येणार आहे. आणि त्याचबरोबर विठ्ठलराव विखे पाटील यांच्या साखर कारखान्याचा नूतनीकरण करण्यात आलेल्या इमारतीचं देखील उद्घाटन आज केंद्रीय amit shah यांच्या हस्ते आहे ते होताना पाहायला मिळणार आहे. कारण की सहकार क्षेत्रामध्ये आहे ते सगळ्यात पहिली वाटचाल आहे ते खरं तर विखे पाटील कुटुंबियांनी केली होती आणि याच विखे पाटीलांनी केलेल्या सहकारीचा ही पूर्णाकृती पुतळा आहे आणि याच पुतळ्याच्या उद्घाटनासाठी हे amit shah येत आहेत. त्याचबरोबर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार आणि मंत्रिमंडळातील सहकारी देखील आहेत ते यावेळेस उपस्थित राहणार आहे. त्याचबरोबर देशातील सगळ्यात पहिलं बायोगॅस प्रकल्प जो साखर कारखान्यामधून गॅस निर्मिती केली जाणार आहे याचा देखील आज शुभारंभ आहे ते केंद्रीय गृहमंत्री amit shah यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राकेश गणेश कोडे, Saam TV Marathi, Shirdi.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.